निवडणुकीच्या तोंडावर दीड कोटी महिलांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये थेट जमा करण्यात आले होते. त्यामुळे बिहारमध्ये एन डी ए आघाडीने दोनशे सात जागापर्यंत मजल मारली. बिहार सरकारने हे पैसे महिलांच्या खात्यात कुठल्या योजनेतून टाकले होते? महाराष्ट्रात लाडकी बहीण आणली तसंच बिहार सरकारची ही योजना होती का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या मध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही जे बघताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बिहार सरकारने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेची अधिकृत घोषणा केली होती. प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला लघु उद्योग चालवण्यासाठी आर्थिक मदत करणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट होतं. या योजनेअंतर्गत सुमारे दीड कोटी महिलांना कोणत्याही परतफेडीच्या बंधनाशिवाय दहा हजार रुपये आर्थिक मदत मिळाली होती. ही मदत बिहारमध्ये टर्निंग पॉईंट ठरल्याची चर्चा आहे. नितीश कुमार महिलांमध्ये लोकप्रिय आहेत, कारण तसंच की त्यांचं सरकार महिलांच्या बँक खात्यात दहा हजार रुपयाचा थेट हस्तांतरण केलं जातं. यासारख्या भरीव आणि आर्थिक सहाय्य महिलांना स्वयंरोजगार आणि उद्योजक बनवण्यास प्रोत्साहन करणं, स्थानिक महिलांना गटाद्वारे व्यापक सक्षमीकरण आणि महिलांसाठी आरक्षणासह नेतृत्वाच्या संधी उपलब्ध करून देणं ह्या त्यांचेही लोकप्रियतेचे घटक आहेत. शिवाय इतर गटापेक्षा महिलांचे मतदानाचे प्रमाण जास्त आणि स्थिर प्रशासन, मुख्य आर्थिक फायदे देणाऱ्या सरकारकडे महिलांचा कल जो आहे तो अधिक असतो. त्यामुळे नितीश कुमार यांची लोकप्रियता मंडळी प्रचंड वाढल्याचं पाहायला मिळत आहे. बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत सुमारे दीड कोटी महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये मिळालेत. ही रक्कम कोणत्याही परतफेडीच्या बंधनाशिवाय थेट महिलांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात आली होती, ज्यामुळे त्यांना स्वयंरोजगार सुरू करता आला आणि आर्थिकदृष्ट्या सक्षमही होता आलं. अलीकडेच ही रक्कम निवडणुकीपूर्वी पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात आली होती, ज्यामुळे या योजनेची व्यापक जी पोहोच आहे आणि त्याचे परिणाम आजच्या या निकालामध्ये दिसून आलेत. बिहार विधानसभा निवडणुकीची घोषणा तारीख दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला झाली होती. पहिला टप्पा सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि दुसरा टप्पा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. निवडणुकीचे निकाल आज म्हणजे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाले. त्यात एन डी एने स्पष्ट बहुमत मिळवले. दोनशे त्रेचाळीस पैकी तब्बल दोनशे सात जागावर आघाडीवर आहेत, म्हणजेच त्या जागी हे विजय मिळवतीलच असं चित्र सध्या आहे. ज्यात भाजपला पंच्याण्णव जागा, नितीश कुमार यांच्या जनता दलला शहाऐंशी जागा, तर लोक जनशक्ती पार्टीला एकोणीस जागा आणि इतर अशा छोट्या मोठ्या पक्षाला जे आहे ते सात जागा मिळाल्यात.
महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीमुळे सरकार आर्थिक संकटात आले आहे, पण बिहारमध्ये तसं होणार नाही, कारण ही रक्कम या महिलांना एकदाच द्यायची होती, ती देखील बिना परतीच्या अटीवर होती. त्यामुळे एन डी ए आघाडीवर महिला मतदारांनी विश्वास टाकलाय, त्यांना प्रचंड बहुमत दिले. बाकी भाजपच्या या विजयामध्ये अजून कुठली कारणं आहेत असं तुम्हाला वाटतं ते आम्हाला आमच्या व्हिडिओ खाली comment करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर शेअरसुद्धा करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.